नमस्कार मित्रांनो, तुम्ही दहावी बारावीमध्ये असाल आणि तुम्ही जस्ट आता दहावी बारावीची परीक्षा दिली असाल मार्च महिन्यामध्ये. आता तुमच्या डोक्यामध्ये सतत एक विचार आहे की नेमकं आता दहावी दहावी झाली, बारावी झाली, आता समोर काय, पुढे काय, कॉलेज करायचं, कोर्स करायचं, इंजिनिअरिंग करायचं, नोकरी करायची. आपली आर्थिक परिस्थिती पाहून की आपल्याला लवकरात लवकर एखादा जॉब मिळवायचा आणि जॉब मिळवण्याकरता आपण कोणतं शिक्षण घ्यायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत असा एक मार्ग जो तुम्हाला लवकरात लवकर, स्वस्तात स्वस्त आणि खात्रीशीर करिअरची गॅरंटी देतो, तो म्हणजे I T I, म्हणजेच इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण I T आयबद्दल सर्व माहिती पाहणार आहोत आणि दहावीनंतर I T I का करावं याच्याबद्दल वीस फायदे किंवा त्याचे वीस आपल्याला चांगले प्लस पॉईंट ते आपण आजच्या व्हिडिओ पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओला इथं सुरुवात करूया. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. पहिला प्रश्न, I T I म्हणजे काय? तर मित्रांनो, I T I म्हणजे इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, म्हणजेच मराठीमध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्था. इथे आपण प्रवेश जो आहे हा आठवी उत्तीर्ण झाल्यानंतर, दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर किंवा बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर आपण इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपण प्रवेश घेऊ शकतो. त्याच्यावरती डिपेंड त्याचे वेगवेगळ्या आपल्याला ट्रेडला ॲडमिशन प्रवेश मिळते. सर्व प्रवेश प्रणाली पद्धत जी आहे ही सर्व ऑनलाईन असते. जवळपास जून महिन्यामध्ये ही प्रोसेस जी आहे registration, online registration I T आयचा प्रवेश करता ही सुरुवात होते आणि जूनपासून तर ऑगस्टपर्यंत ह्यांची सर्व ॲडमिशन प्रोसेस चालते आणि सप्टेंबर एक सप्टेंबरपासून ह्या आपलं सेशन तिथं सुरू होत असते. एक सप्टेंबर ते पुन्हा पुन्हा जुलैमध्ये. काही I T I courses जे आहेत हे दोन वर्षाचे असतात, काही कोर्सेस एका वर्षाचे असतात, म्हणजे कमीत कमी कालावधी एका वर्षापासून तर दोन वर्षापर्यंत ते असते कोर्सेस असतात. आणि हा I T आयचा कोर्स केल्यानंतर आपल्याला खात्रीशीर जॉबची संधी आपल्याला मार्केटमध्ये आहे किंवा शासकीय नोकरीची पण संधी आहे किंवा तुम्ही आपण स्वतःचा बिझनेस पण इथं करू शकता. तर चला मित्रांनो, आपण याचे इथं वीस जे आहेत फायदे जे आहेत ते आपण इथं बघूया, त्याची चर्चा करूया आपण. तर पहिला फायदा हा आहे की I T आयमध्ये शैक्षणिक ताण हा खूप कमी असतो. इथे मार्काचा कोणताही गडबड गेम नसते, ज्यामध्ये थेअरीपेक्षा प्रॅक्टिकलला जास्त महत्त्व असते. म्हणजे ज्यांना हाताने शिक करून शिकायला आवडते त्यांना I T I हा योग्य पर्याय आहे. दुसरा फायदा याचा हा आहे की कमी कालावधीचा कोर्स आहे, शॉर्ट ड्युरेशनचा आहे. I T I course एक वर्ष किंवा दोन वर्ष असतो, म्हणजेच इतर कोणत्याही कोर्सच्या तुलनेत लवकर शिक्षण पूर्ण होते, लवकर नोकरी लागते. नंबर तिसरा फायदा हा आहे, सरकारी नोकरीचे दरवाजे आपल्याला खुले असतात, म्हणजेच गव्हर्नमेंट जॉब ऑपॉर्च्युनिटी असतात. Railway, M S C B, S S C, D R D O, ISRO अशा मोठ्या सरकारी विभागामध्ये I T I trade wise भरती होते. यातून उत्तम स्थिर नोकरी मिळू शकते. चौथा फायदा हा आहे, खाजगी क्षेत्रात भरपूर संधी आहेत. प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपल्याला स्कोप आहे. Tata, Mahindra, L and T, Kirloskar यासारख्या इंडस्ट्रीजमध्ये I T I झालेल्या उमेदवारांची मोठी मागणी असते.
पाचवा फायदा हा आहे, कौशल्य आधारित शिक्षण आहे, म्हणजे स्किल बेस्ड आपलं शिक्षणामध्ये आहे, लर्निंग आहे. Fitter, welder, electrician, motor mechanic, COPA असे अनेक कोर्सेस शिकताना प्रत्यक्ष कामाचा अनुभव दिला जातो. सहावा फायदा हा आहे, कमी फीज आणि भत्ता याच्यामध्ये आपल्याला मिळते. तर कमी फीमध्ये काय असतं, I T आयचे जे सरकारी संस्थांमध्ये जे अगदी कमी फीमध्ये फीमध्ये पूर्ण होतात आणि काही राज्यामध्ये मुलींसाठी फ्री शिक्ष शिक्षणसुद्धा उपलब्ध आहे. सातवा फायदा हा आहे की शिष्यवृत्ती आणि भत्ता. शासन दरवर्षी शिष्यवृत्ती आणि काही जणांना अप्रेंटिसशिपसाठी दरमा भत्ता देतात. यावर्षी म्हणजे मागच्या वर्षापासून जे आहे तर प्रत्येक विद्यार्थ्यांना जो आहे हा पाचशे रुपये प्रति महिना हा त्याचा स्टायपंड जो आहे तो पण I I T आयमध्ये मिळतो. स आठवा फायदा हा आहे, भारतभर मान्य सर्टिफिकेट जे आहे आपल्याला मिळते. एन सी व्ही टी किंवा एस सी व्ही टीद्वारे जे आहे सर्टिफिकेट जे आहेत हे पूर्ण भारतामध्ये सर्टिफिकेट जे चालतं त्याचा आपल्याला इथं सर्टिफिकेट मिळतो. नंतर I T I झाल्यानंतर नवा फायदा हा आहे की अप्रेंटिसशिपच्या संधी जी आहे ती आता मिळते. I T आयनंतर अप्रेंटिसशिप करून प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळवता येतो. यात वेतनसुद्धा त्याला मिळते तिथं मानधन. दहावा फायदा हा आहे, सरकारी योजना व प्रोत्साहन आपल्याला मिळते. जसं की सरकारी योजना आता P M K V I म्हणजे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना, Skill India, Make in India यासारख्या योजनांमध्ये I T I प्रशिक्षणाची मोठी मागणी आहे. हे तर झाले पहिले दहा कारण की आपण I T I का करावा. आता पाहूया आपण आणखी दहा विशेष फायदे जे आपल्याला I T I एक सुपर चॉईस बनवतात. अकरावा फायदा हा आहे की आपल्याला परदेशामध्ये नोकरी मिळते. त्यांनी I T I टेस्टची मागणी जी आहे U U A E, Qatar, Saudi Saudi Malaysia, जर्मनीसारख्या देशामध्ये यांची पूर्ण मागणी असतात आणि ते चांगलं पेमेंटमध्ये जे आहे आपल्याला इथं जॉब तिथं मिळतो. बारावा याचा फायदा जो आहे, वयाची अट जी आहे की त्यामध्ये तुम्हाला जे आहेत जवळपास जे आहेत I T आयसाठी आपण पंधरा वर्षापासून तर पंचेचाळीस वर्षापर्यंत आपण ॲडमिशन घेऊ शकतो इथं, ठीक आहे. किंवा काही काही ट्रेडला तिथं चौदा वर्षापासून पण ॲडमिशन ते मिळतात. तेरावा फायदा हा आहे की लवकर नोकरी आणि आपल्याला अर्ली एम्प्लॉयमेंट मिळते. इतर कोर्सेसच्या तुलनेमध्ये तीन चार पाच घेतात इतर कोर्सेस, परंतु I T आयमध्ये आपल्याला एक दोन वर्षामध्येच आपल्याला इथं डायरेक्टली आपल्याला व्यवसाय करू शकतो किंवा आपल्याला जॉब तिथं मिळू शकतो. आणि आपल्याला शासन पण यांना तिथं जॉब स्वतःचा व्यवसाय पूर्ण करण्याकरता मान म्हणजे जे आहेत अर्थसहाय्य हे ते प्रोव्हाइड करतात. चौथा फायदा म्हणजेच काय, स्वयंरोजगार संधी. इलेक्ट्रिशियन, प्लंबर, वेल्डर असे अनेक ट्रेड किंवा ब्युटी पार्लर, ड्रेस मेकिंग यासारखे अनेक ट्रेड असे आहेत की ज्याच्यातून आपण स्वतःचा व्यवसाय हा आपण उभारू शकतो. पंधरा नंबरचा फायदा हा आहे, I T I नंतर डिप्लोमा व बी ई पर्याय उपलब्ध आहे. म्हणजे आपण आपलं जे हायर एज्युकेशन जे आहे ते पण आपण पूर्ण करू शकतो. जसं की ज्यांचा समजा I T I झाला असेल, जसं की इलेक्ट्रिशियन म्हणा, फिटर म्हणा, किंवा ज्यांना मग जे आहे पॉलिटेक्निक करताना आपल्याला डायरेक्टली सेकंड इयरला ॲडमिशन मिळते. म्हणजेच थेट आपल्याला तिथं सेकंड इयरला ॲडमिशन मिळते ज्यांचा I T I झाला असेल त्यांना. आणि त्यांच्या तिथं आय पॉलिटेक्निकमध्ये विशेष त्यांच्या राखीव जागा पण तिथं असतात. सोळावा फायदा हा आहे की I T आयमध्ये मुलींसाठी सुरक्षित आणि दर्जादार कोर्सेस उपलब्ध आहेत.
मुलींसाठी electrician, COPA, electronic mechanics, dress making, beauty parlour यासारखे विविध कोर्सेस आहेत, ज्याच्यामध्ये मुली ॲडमिशन घेऊन त्याच्याबद्दल एक शासकीय नोकरी किंवा आपण स्वयंरोजगार किंवा स्वतःचा बिझनेस ते चालू शकू शकतात.
सतरावा फायदा याचा हा आहे की किमान शैक्षणिक पात्रता जी आहे ही आपली काही कोर्सेसना आठवी आहे, काहींना दहावी आहे आणि काहींना बारावी आहे. तर आपल्या एज्युकेशननुसार आपण कमी कालावधीमध्ये आपलं शिक्षण पूर्ण करू शकतो आणि जॉब इथं मिळू शकतो. ठीक आहे. नंतर अठरावा जर फायदा म्हटलं समजा आपण याचा, तर आपल्याला ज्यांचा I T I झाला असेल आणि ते स्वतःचा एखादा बिझनेस किंवा नोकरी करत असेल त्यांना विशेष समाजामध्ये त्यांना सन्मान मिळतो, त्यांना दर्जा मिळतो. आणि टेक्निकल व्यक्तींना कोणत्याही गावामध्ये जे आहेत त्यांना असा मान सन्मान मिळून त्यांना उपयुक्त असं काम त्यांना ते करत असतात आणि त्यांना तिथं आदर सत्कार दिला जातो. एकोणीसावा फायदा जर म्हणून सांगितलं तर कुठलाही उद्योग सुरू करण्याकरता आपल्याला सल्ला आणि सहाय्य जे आहे हे आपल्याला शासन तिथं देत असते. शासनाच्या विविध योजना आहेत, जसं की I T I झाल्यानंतर तुम्हाला एम एस एम ई म्हणजे मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्रायजेस किंवा P M E G P Y किंवा जिल्हा कौशल्य विकास केंद्र याच्यामध्ये पण आपल्याला इथं विविध स्कीम असतात. त्या स्कीमच्याद्वारे आपण सबसिडीकरता पात्र ठरू शकतो आणि आपण विविध योजनेचा आपण इथं लाभ तिथं घेऊन आपण आपला छोटासा व्यवसाय तिथं सुरू करू शकतो. किंवा असंच तसंच विश्वकर्मा योजना जी आहे ती पण मध्ये शासनाने सुरू केली होती, त्याचा पण आपण इथं फायदा तिथं घेऊ शकतो. त्यामध्ये आपण स्किल ॲक्स स्किल घेऊन आपल्या स्वतःचा व्यवसाय करू शकतो. विसावा फायदा हा आहे की आयुष्यभर आपल्याला असं कौशल्य मिळेल अशा आपण याच्याद्वारे जे आहेत आपण कौशल्य आत्मसात करून आपला बिझनेस हा आपण इथं उभारू तिथं शकतो त्याच्यामध्ये. तर असे हे विविध जे आहेत I T आयचे तिथं फायदे याच्यामध्ये आपल्याला इथं पाहायला मिळतात त्याच्यामध्ये. नंतर म्हणून मित्रांनो, I T I म्हणजे फक्त अभ्यास नव्हे तर एक दिशा आहे, एक संधी आहे, एक नवा सुरुवात आहे. दहावीनंतर I T I हा एक हुशार पर्याय तुम्हाला नंतर ठेवू शकतो आणि तुमचा भविष्य जो आहे हे त्यातून इथं घडू शकतो. जर तुमचा निर्णय झाला नसेल तर एकदा जवळच्या I T आयला तुम्ही इथं हमखास तुम्ही जाऊन तिथं एक भेट तुम्ही तिथे द्या त्यामध्ये. आणि म्हणजेच I T I म्हणजेच कमी वेळात आणि कमी खर्चात करिअर बनवण्याचा सुवर्ण मार्ग आहे. शिकाल तर टिकाल, परंतु कौशल्य शिकाल तर करिअर बनवा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल तुम्ही तिथं कमेंट करा. तुमच्या मनाबद्दल जर तुम्ही I T आयमध्ये ॲडमिशन घ्यायचे असेल तर तुम्हाला कोणत्या I T आयला तुम्ही कोणत्या डेटला तुम्ही ॲडमिशन घ्याल त्याच्याबद्दल पण तुम्ही तिथं कमेंट करा. आणि जर तुम्हाला जर काही अडचण वाटत असेल, काही जर तुम्हाला क्वेरी असेल की I T आयच्या ॲडमिशनबद्दल जे आहे तर तुम्ही तिथं क्वेरी पण तिथं मेन्शन करा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाला नक्की तिथं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल पण तुम्ही तिथं कमेंट करा. आणि जे ज्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर I T आयबद्दल तुम्हाला सर्व माहिती जर आवश्यक असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. तर thank you मित्रांनो, थांबू आपण इथं.